तालमीतला आणि एक भाऊ म्हणून त्याच्यापासून मी बोलतो. तर प्रकाशची आणि माझी, प्रकाश काय आज एक नंबरच्या जोडीतच आहे. प्रकाशची आणि माझी महाराष्ट्र केसरीच्या फायनलच्या वेळेस तीन वेळेस कुस्ती झालेली आहे. त्यानंही मला हरवलंय आणि मी पण त्याला हरवलंय. एक चांगला लढवय्या पहलवान आहे ती आणि आम्ही दोघ जण एका ताटात बसून जेवतो रोज. आणि महाराष्ट्र केसरीच्या वेळेस, स्पर्धेच्या वेळेस जेव्हा आम्ही मैदानात खेळतो तेव्हा आम्ही एक दुश्मन म्हणून खेळतो, पण जेव्हा राहतो तेव्हा भाऊ म्हणून राहतो. हा एक माझा चांगला मित्र, चांगला भाऊ म्हणून आहे तो. आम्हाला आमचे वस्ताद इसोदादांनी प्रेमानं तालमी सगळ्यांसंग राहून शिकवलेलं आहे.
वा रे वा, मनापासून जरा करायचं काय आहे प्रकाश? ओके, प्रकाश आपण टाळ्या मारायचा. येऊ जोरात. प्रकाश उपमहाराष्ट्र केसरी आहेत. ओके, तर
महाराष्ट्र केसरीला फायनलला दोघे एक भावाचं
आहे ना? कसं वाटतंय केसरी जिंकून?
केसरी जिंकून बरं, चांगलं वाटतंय, कारण की खूप वर्षाची तपस्या आहे माझी, आमच्या वस्तादांची. आज आमचे वस्ताद पण आले तिथं आणि प्रकाश बनकर आणि ते स्वतः मैदानात आले. आपलं मी गेल्या वर्षी पण इथं राष्ट्रीय कुस्ती खेळला होता.
आमचीच जी तपस्या तुमच्या वडिलांनी रची आहे आणि तुमच्या उस्तादनी केली आहे, हे ते खरं आहे. ओके.